सर, राजकीय कारकीर्द तुमची पन्नास वर्षाची जर अत्यंत जवळून बघितली तर ती नाट्यमयता सातत्यानं जाणवते. काल परवा बातमी जेव्हा आली की भुजबळ साहेब पुन्हा मंत्रिमंडळात असणार आहेत आणि ते शपथ घेणार आहेत उद्या राजभवनावर, त्यावेळेला आमच्यासाठीचा प्रश्न होता की भुजबळ साहेब राष्ट्रवादीतून शपथ घेणार आहेत की भाजपमधून शपथ घेणार आहेत?
काय तर म्हणजे तुम्हाला प्रश्न पडण्याचं काही कारणच नाही, कारण मी राष्ट्रवादी पक्षातूनच निवडून आलो तर भाजपचे भाजपकडून शपथ कधी काय कशी घेणार? हां, भाजपचे मुख्यमंत्री आहे एवढा हे बरोबर आहे, परंतु मी आहे अजितदादा एन सी पीचा मंत्री आमदार आहे.
नाही, पण मधल्या काळामध्ये सातत्याने चर्चा होती की भुजबळ साहेब भाजपत जाणार, भाजपत जाणार आणि त्यांची जवळीक ही मुख्यमंत्र्यांशी खूपच वाढलेली आहे.
नाही, अशी चर्चा तुम्ही नेहमीच करता, काय दोन ठाकरेंच्या बाबतीत करता, दोन पवारांच्या बाबतीत करता, काय कोणी फडणवीसांना भेटलं, कोणी मोदी साहेबांना भेटलं, तर ह्या चर्चा तुम्ही नेहमीच करता. तर हे तुमचं ठीक आहे ना, चांगलं. म्हणजे असं आहे की ह्या चर्चा आम्ही करत नाही, चर्चा ज्या मीडियामध्ये करतात.
आज पण भुजबळ साहेब आम्ही सातत्याने चर्चा करत होतो की राष्ट्रवादी काँग्रेस भाजप बरोबर जाणार, राष्ट्रवादी काँग्रेस भाजप बरोबर जाणार. ते अजित पवार हे नकार द्यायचे, शरद पवार हे नकार द्यायचे, सुप्रिया सुळे नकार द्यायच्या, सगळे नकार द्यायचे. आणि एक दिवस सकाळी आम्ही उठलो तेव्हा बघितलं की राष्ट्रवादी भाजप बरोबर गेलेली होती. त्यामुळे चर्चा तेव्हाच उठतात जेव्हा कुठेतरी धूर <laughs> काहीतरी आग लागलेली असते.
नाही, असं कसं जे आहे ना, आता राजकारणात कधी काय होईल हे काही कोणी सांगू शकत नाही.
अगदी खरं,
कोण कुठे जाईल, कोण कुठे जाईल. काय तुम्हाला कधी वाटलं होतं का जॉर्ज फर्नांडिस हे बी जे पीच्या सरकारमध्ये जातील?
कधीच वाटलं नव्हतं. खरं,
मग झालं ना. असंच आहे राजकारणात, कुठे काय कुठे काय घडेल हे सांगणं फार कठीण आहे. काय लोक जे म्हणतात ना की हे सगळं अळवावरचं पाणी आहे, तसंच आहे ते.
अगदी खरं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.